नांदेड शहरालगत असलेल्या कोटीतीर्थ येथे गोदावरी नदीकाठी बबनराव वाघमारे यांनी भव्य असे महादेव मंदिराची स्थापना केली आहे. दिनांक 10 फेब्रुवारी 2023 रोजी या ठिकाणी पंचक्रोशीतील भाविक भक्तांच्या उपस्थितीत श्री महादेव मूर्ती स्थापना व कलशारोहण सोहळा उत्साहात संपन्न झाला होता. या सोहळ्याला दिनांक 10 फेब्रुवारी 2024 रोजी एक वर्ष पूर्ण झाल्यामुळे या मंदिराच्या वर्धापन दिनाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी महाआरती, महापूजा करण्यात आली. त्यानंतर 11 वाजता वेदमूर्ती आ श्री उमेशजी महाराज टाकळीकर यांचे चिरंजीव नारदीय कीर्तनकार अवधूत महाराज टाकळीकर यांच्या नारदीय कीर्तन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कीर्तनाचा लाभ घेण्यासाठी कोटी तीर्थ परिसरातील अनेक भाविक भक्तांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. तसेच वर्धापन दिनानिमित्त भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या महाप्रसादाचा लाभ उपस्थित भाविक भक्तांनी घेतला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बबनराव वाघमारे यांच्यासह समस्त गावकरी मंडळी यांनी परिश्रम घेतले.
आज गेल्या वर्षी 10 फेब्रुवारी 2023 रोजी कोटीतीर्थ या ठिकाणी गोदावरीच्या काठावरती महाकाळेश्वर मंदिर मूर्ती स्थापना आणि कलशारोहण सोहळा झाला होता. त्यातला आज वर्षपूर्ती झालेले आहे. त्या निमित्ताने आज अवधूत महाराज टाकळीकर यांचं नारदीय कीर्तन या ठिकाणी आयोजित केलेले आहे. त्या प्रसंगी महाप्रसादाचं सुद्धा या ठिकाणी आयोजन केलेले आहे. पंचक्रोशातील सर्व भाविक मंडळी या ठिकाणी येऊन महाप्रसादाचा आणि कीर्तनाचा श्रवण करतात. याचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. या प्रसंगी एवढंच थांबतो आणि सर्वांना रामकृष्ण हरी.